आपण सध्या मटण मार्केटमध्ये आलेलो आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकताय की काही थोड्याच दिवसानंतर श्रावणाला सुरुवात होणार आहे. कोल्हापूरमध्ये त्याच्या आधी दीप अमावस्या, जी की गटारी अमावस्या म्हणूनही साजरी केली जाते, श्रावणाला सुरुवात होणार आहे. एकदा का श्रावण चालू झाला की कोल्हापूरमध्ये नॉनव्हेज प्रेमी हे हा अखंड श्रावण अजिबात मटण किंवा मांसाहार टाळतात. प परंतु आता श्रावणाच्या अगोदर आपण पाहतोय माझ्या पाठीमागे की नॉनव्हेज प्रेमींची गर्दी कशा पद्धतीनं झालेली आहे. श्रावणाला सुरुवात होणार यामुळं अगदी मटण मार्केट फुलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
प्रदीप गोटे. श्रावण चालू होत आहे गुरुवारी, शुक्रवार पहिला, पण गटारी अमावस्या गुरुवारी आहे. पण गटारी अमावस्या लोकांची जनतेची आजच आहे. मटण, कोंबडी, चिकन, मासे ह्याला मागणी अफाट आहे. रांगाच्या रांगा सकाळपासून लागल्या. माशाचे दर काय वाढले नाहीत, स्थिर आहेत. आवक बऱ्यापैकी असल्यामुळे फिश मार्केटमध्ये मागणी बरी आहे.
मासे चांगले आहेत. आम्ही कायम मासे सलगरांकडूनच घेतोय. माशाची आवक चांगली आहे. माशाची आवक चांगली आहे. मांदेली, सरंगा, बोंबील, सुरमई सगळे मासे इथं उपलब्ध आहेत.
श्रावण चालू होतं ना आता, म मासे मटण काहीच खाता येणार नाही, त्यामुळे आज इथे भरपूर गर्दी बघायला मिळते. मी पण माझ्या घरातल्यांसोबत मच्छी घ्यायला आलो.
आमची तिसरी पिढी ह्या फिश व्यवसायामध्ये आहे, त्यामुळं आम्ही फ्रेश मासे गिरायकाला द्यायचे जास्तीत जास्त अवेलेबल. आता दोन महिने फिशिंग बंद असल्यामुळं स्टोरेजची सुरमई मिळते, फक्त ती गिरायकांना आम्ही सांगून देतो की बाबा ही सुरमई घरी धुवू नका, डायरेक्ट मसाला फ्रीजमध्ये एक दहा पंधरा मिनिट ठेवा, त्यानंतर फ्राय करा. त्या सुरमईला अजिबात काही प्रॉब्लेम नाही. आता बरेच वर्ष झाली ती चालू आहे, एकही गिरायकाची कंप्लेंट नाही आहे.
कोणकोणते मासे विकताय आणि त्यांचे दर कसे?
आता मासे अवेलेबल म्हणजे आपल्या कोल्हापुरात चालणारा मासा म्हणजे सुरमई, बांगडा हे मेन पॉईंट. त्याच्याशिवाय कोल्हापूर मार्केटला मासे चालू शकत नाहीत. त्यामुळे आम्ही गिरायकाला फ्रोझन मासे म्हणून सांगून देतोय. सुरमई बांगड्याशिवाय टेबल मार्केट कोल्हापूर चालू शकत नाही. आणि सुरमईचा भाव पण आवाक्यात आहे. सुरमई लहान घेतली तर सहाशे रुपये किलो आहे, मोठी घेतली तर सातशे रुपये किलो आहे.
बाकीचे जे पापलेट वगैरे जे काही समुद्री मासे आहेत त्यांचे दर कसे?
पापलेट फ्रोझनचा रेट पापलेटचा नऊशे रुपये बसतोय आणि फ्रेशमध्ये झाला तर पंधराशे चौदाशे रुपये किलो. पापलेट फ्रेश आणि फ्रोझन दोन्ही पण आहे.
कोणकोणत्या प्रकारचे मासे आहेत तुमच्याकडे?
आता आपल्याकडे अवेलेबलमध्ये पापलेट फ्रेश आहेत, कोळंबी फ्रेश आहे. कोळंबी फ्रेशमध्ये कोळंबी हा फ्रोझन होत नाही. कोळंबीचा भाव तीनशेपासून सहाशेपर्यंत जातो. दुसरं बांगडा दोनशेपासून दोनशे चाळीस रुपये किलोपर्यंत. सुरमई. आणि आता श्रावण संपला, एक चार दोन मासे आठ दिवसात झाले, दहा पंधरा ऑगस्ट नंतर फ्रेश मासे मिळू शकतील.
दोन दिवसानंतर श्रावणाला सुरुवात होती आणि त्या श्रावणा आधीच असणारी गटारी अमावस्या. कोल्हापूरमध्ये ही गटारी अमावस्या अतिशय उत्साहामध्ये एक सण म्हणून साजरा केली जाते. आपण पाहतोय की मच्छी मार्केटमध्ये सकाळपासूनच मच्छी खरेदी करण्यासाठी खाद्यांची खाद्यप्रेमींची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूर म्हटलं की कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा अशी कोल्हापूरची ओळख आहे, परंतु या गटारी अमावस्येला आपल्याला एक वेगळंच चित्र पाहायला मिळतंय. सध्या मटण आणि चिकन यापेक्षाही मच्छीला ख मच्छी खरेदी करण्याकडे लोकांचा ओघ जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमका आज किती टन मच्छी असेल, त्याचबरोबर मटण चिकन यांची उलाढाल या मार्केटमध्ये कशा पद्धतीनं झाली याचा आपण आज आढावा घेऊया.
समुद्रात ताजे मासे, पापलेट आहेत, सुरमई, झिंगे, पालू, बांगडे, एकदम ताजे मासे मिळाले आहेत.
दोन दिवसानंतर श्रावण सुरू होतोय आणि आपल्या कोल्हापूरमध्ये गटारीचा उत्सव हा साजरा केला जातो. आज दिवसभरामध्ये तरी किती टन मासे हे विकले गेले?
एक टन गेला ना.
दररोजच्या विक्रीपेक्षा आजची विक्री कशी?
आजची विक्री जास्त, आजची विक्री जादा, दररोजपेक्षा की नाही आज विक्री जास्त होणार.
सर्वात जास्त कोणत्या माशाला मागणी होती?
पापलेट, सुरमई, बांगडा आणि झिंगा.
अ, मी दीपाली बाळकृष्ण तोरसकर. इथे आता गटारीचे आज गटारी अमावस्या असल्यामुळे सकाळपासून मार्केटला फार जोर आहे. मा मच्छी मार्केटला फार जाम गर्दी आहे. मी आत्ता आलेले आहे, तरीसुद्धा इथे आत्ता गर्दी आहे. आणि मा- आपला इथला माल एक नंबर आहे आणि मासे एकदम फ्रेश असतात, त्यामुळे काय प्रश्नच नसतो. गिऱ्हाईकांची एवढी अफाट गर्दी असते ना, पाय ठेवायला पण जागा नसते.
कोल्हापूरच्या गटारीबद्दल काय सांगा?
गटारी अमावस्या म्हटले की जामच असते. एक महिनाभर श्रावण असल्यामुळे सगळेजण आपले कोल्हापूर स सरास सगळेजण पाळतात. त्यामुळे आजचा दिवस एकदमच उत्सवच आहे हा गटारी अमावस्येचा.
गटारी अमावस्या आहे, त्यानिमित्त आपल्या मटण मार्केट असेल किंवा मच्छी मार्केटमध्ये कशा पद्धतीनं ग्राहकांचा उत्साह पाहायला मिळाला?
तसे म्हणजे जास्त म्हणजे मासेमारी जरा आवक कमी असल्यामुळे आणि कस्टमर जरा पावसामुळे जरा कमी यायल्यात, त्यामुळे कसे झाले, माशाची आवक जरा कमी असल्याने रेट जरा जास्त असल्यामुळे कस्टमर जरा नाराज झाल्यात. आणि ते कसं आहे, गटर अमावस्या म्हटले रविवारी मागचे गेले रविवारी मध्ये गिराक फास्टमध्ये होता, त्यामुळे लोकांनी भरपूर खाल्ले मटण, मासे, चिकन, त्यामुळे ते हे हे झाले. आता तात्पुरतामध्ये जरा आहे थोडं थोडं जरा कमी आहेत, बाकी एवढं काय नाही. श्रावणाच्या निमित्त माणसानं जरा कमी केलेलं आहे.
साधारण आज दिवसभरात किती टन मासे विकले गेले?
तसं साधारण एक चार पाच टन माल येतात म्हणजे समुद्राचे, आणि नदीचे एक तीन चार टन मासे येतात. त्यामुळे कसं आहे, त्यांचे वेगळे धंदा असतात, आपले वेगळे धंदे असतात. तरी पण सहजासहजी एक दोन तीन टन तर माल सपले असेल.
जास्तीत जास्त कोणत्या माशाला मागणी आहे?
जास्तीत जास्त मा बांगडे, सुरमई आणि पॉपलेट आणि प्रॉन्स हे चार मासेला आवक वाढलेलं आहे आणि मागणी भरपूर आहे.
फिश विक्रेते मी उमेश घोटणे, शॉप नंबर आठ, कोल्हा फिश मार्केट, कोल्हापूर.
आज सध्या बघायला गेलं तर आज गटारी अमावस्या आज आहे, त्यामुळं माशांची सकाळपासून जी खरेदीची लोकांची जी गर्दी होती ती प्रचंड प्रमाणात होती आणि लोकांचा मासे खरेदीला सध्या कल ह्या आपल्या ज्या इम्युनिटी पॉवर किंवा तुमचे लोकांचे जे बाकीचे काय त्रास आहे त्यामुळे माशाचा खाण्यासाठी कल वाढलेला आहे. रोजच्या जर काय ॲव्हरेजनी मासे बघितले तर आज बुधवार असल्यामुळं रोजची आमच्या फिश मार्केटला दोन टनापर्यंत माशांची आवक असते. तर आज आमच्या हिशोबाने बघितलं तर तिची आवक डबल म्हणजे साधारण तीन चार टनापर्यंत विक्री माशांची झालेली आहे आणि लोकांनी त्याला भरपूर प्रसि प्रतिसाद पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. आणि मग आपल्या फिश मार्केटमध्ये काय की लोकांना आम्ही मासे क्वालिटी खायला घालतो, त्यामुळे इतरत्रपेक्षा लोकांची सगळ्यात जास्त पसंती फिश मार्केटला जास्त असते. हे आम्हाला आपल्याला आवर्जून सांगावं लागतं, कारण की लोकांना चा- चांगले मासे घालणे आणि चांगले मासे खायला मिळणे याची आमची पण जबाबदारी असल्यामुळे आम्ही पण लोकांना त्याप्रमाणे इथं मार्केटला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे.
कोल्हापूरकरांनी यंदाची गटारी साजरी केलेलीच नाही अ, असा सूर काढत मटण मार्केटमधील विक्रेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आपण पाहिलं की यंदा अ, जवळपास अ, तीन ते चार टन हे मासे म- माशांची दररोजची अ, आयात ही जवळपास पाच टन असते आणि त्या त्यामध्ये आज दुपटीने विक्री झाल्याचं अ, मच्छी मच्छी विक्रेत्यांकडून अ, सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय की मटण मार्केटमध्ये मटण असेल किंवा चिकन असेल यांच्या विक्री विक्रीसाठी अ, किंवा खरेदीसाठी तुरळक गर्दी आपल्याला मटण मार्केटमध्ये पाहायला मिळाली. अ, एकंदरच म मटण असतील, चिकन विक्रेते असतील यांच्यातून नाराजी व्यक्त होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. यंदाची अ, गटारी अ, जी अ, खवय्यांकडून मच्छी अ, मच्छीला जास्त पसंती असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. TV NXT मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.